जर अशा पद्धतीनं तुमच्याही शेळ्याला सर्दी झालेली असेल किंवा मग नाक घरघर घरघर करत असेल किंवा मग पाणी सुटलेलं असेल, तर बघा मित्रांनो, सध्या चालू आहे पावसाचे दिवस, ओलसर जमीन तुम्हाला दिसत असेल आणि या ओलसर जमिनीमध्ये काय होतंय तर शेळ्यांना होतीये सर्दी. हे बघा, हे बघा कशा पद्धतीनं यांना सर्दी झालेली आहे. आता याच्यासाठी उपाय काय, पर्याय काय? चला तर मित्रांनो, एकच, जास्त नाही, या अशा पद्धतीच्या सर्दीसाठी तुम्हाला फक्त जास्त नाही बरं का, जास्त नाही, जास्त किचकट कामं आपण करतही नाही. तर बघा, या अशा सर्दीसाठी तुम्हाला सांगणार आहे एक जबरदस्त औषध. दिसतं का का त्याच्यामध्ये पूर्ण दिसतो का नाही? धरा असंच.
फुगी रे फुगी.
नीट धर, बोट लागून नको देऊ कुठं. हां, तर बघा मित्रांनो, एकच औषध तुम्हाला सांगणार आहे की काय दिलं पाहिजे शेळ्यांना जेणेकरून त्यांची सर्दी अजिबात लगेच गायब होऊन जाणार. चला तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, माझ्याकडे आहे हे नॅटकॉप नावाचं औषध. नॅटकॉप नावाचं आयुर्वेदिक औषध आहे. एकदम गोड असतं बघा, एकदम गोड असल्यामुळं शेळ्या पिण्यासाठी अजिबात नखरा करत नाही. आणि यानं काय होणार आहे तर पावसाने झालेली जी सर्दी असते, ताजी सर्दी ज्याला आपण म्हणतो, ती ताजी सर्दी जी आहे म्हणजे काय होतं, नाकातून पाणी यायला लागतं, घर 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 असा आवाज येतो. फक्त शेळी पूर्ण क्लिअर राहते, पण त्या सर्दीमुळं तिला श्वास घेण्यामध्ये तकलीफ होत असते. तर दोन पर्याय करायचे आहे बघा. पहिला पर्याय म्हणजे काय, शेळीच्या नाकाला तुम्ही झेंडूबाम वगैरे याची वाफ देऊ शकता, कारण जर फरकच पडत नसेल तर झेंडूबामची वाफ कधीही चांगली. पण आता ताजी सर्दी आहे, सगळीकडे पाऊस चालू आहे, तर त्याच्यामध्ये हे नॅटकॉप नावाचं औषध सकाळ संध्याकाळ एक मोठ्या शेळीला कमीत कमी 5 ते 7 ml एका टायमाला तुम्हाला पाजायचं आहे. मोठ्या शेळीला 5 ते 7 ml औषध जर एका वेळेला तुम्ही पाजलं तर तुम्हाला सांगतो, आदल्या दिवशी म्हणजे रात्री जर दिलं ना, सकाळपर्यंत बराचसा फरक पडून जातो. मध्ये ये मध्ये ये इकडून. बघा मित्रांनो, तर जर रात्री दिलं तर सकाळपर्यंत शेळीला जवळपास फरक पडून जातो. आणि जर सकाळी दिलं तर संध्याकाळपर्यंत जर वाती सर्दी असेल तर तिचं लगेच पिकलेल्या सर्दीमध्ये रूपांतर होतं. तर हे असं आहे बघा, हे नॅटकॉप नावाचं औषध. तुम्ही या औषधाचा फोटो स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. बघा, चला तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीनं पाजायचं आहे आणि सर्दीला गायब कशा पद्धतीनं करायचं आहे. या. अरे इंजेक्शन फसलं, आलं आलं.
बघा मित्रांनो, हे औषध आहे. आता इकडे आपली चंदा बसेल तर चंदालाच देऊ सर्वात सर्वात पहिले. भागे असेल. सर्वप्रथम काय करायचं, अशा पद्धतीनं शेळीला धरून घ्यायचं आहे. कधी पाहून घ्यायचं शेळीच्या पोटामध्ये रवंताचा गोळा तर नसेल ना. थोडस पुढे येऊन दाखव. हे वंडे पळील. तर बघा, या अशा पद्धतीने शिंगापासून वाचायचं आहे तुम्हाला. आणि अल्लाद अल्लाद धरून अल्लाद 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 अल्लाद.
हाय, याला घेऊन.
बघा मित्रांनो, जवळपास 5 ml आपण तिला दिलेलं आहे. अजून थोडस उरलेलं आहे, हे पण देऊन टाकू. औषध गोड असल्या कारणाने शेळी अजिबात येड्यावानी करीत नाही. याच्यामध्ये एक दुसरंही येतं बघा मित्रांनो, एन्ड्रोटास BH. तुम्ही नाव ध्यानात ठेवा, एन्ड्रोटास BH. काळ्या ढक्कनची बॉटल असते, ती पण येते. ती जर दिली तर तिने ठसकत जर असली शेळी तर ठसकण्याला सुद्धा फरक पडतो. पण काय विषय आहे आता, या ठसकत वगैरे काही नाही. त्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये ओल्या झाल्या होत्या, तर ओके मध्ये एक दिवस सकाळ संध्याकाळी दिलं की शेळ्या क्लिअर होऊन जातात. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे प्रॅक्टिकली सांगितलं की औषध वगैरे कसं द्यायचं आहे. जर शेळी ठसकत असेल तर एन्ड्रोटास BH नावाचं औषध यूज करायचं आहे. ते औषध खूप म्हणजे खूपच कडू असतं आणि हे जे औषध आहे याच्यामध्ये गुळाचं प्रमाण असल्यामुळं हे औषध गोड असतं. तर त्याच्यामुळे हे बघा, आता होंडी तर पुरी मॅड व्हायली, तिला काही द्या तुम्ही ती खातच राहते नुसतं. तुम्हाला बघायचं का? तर हे बघा, हे बघा, हे काय खाऊ घातलं मी तिला. तर हे बघा, हे आहे मिल्क चार्जर. पचन शक्ती वाढवण्याचं काम करते आणि पचन शक्ती ऑटोमॅटिकली वाढली की शेळीचं दूध वाढतं, वजन वाढतं, सगळं काय वाढतं. तर मिल्क चार्जर यूज करायचं आहे तुम्ही. वंडीला खूप आवडतं ते, तर मी फक्त वंडीलाच देत राहतो तेवढं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बरेचसे लोक विचारतात अशी शेळी किती रुपयाला भेटेल. शेळी दाखव थोडंसं दूर जाऊन. हे बघा, तर अशा पद्धतीची शेळी जर घ्यायची म्हणली तर कमीत कमी 20-22 हजार रुपये सध्याच्या काळामध्ये लागतात. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, कारण ही शेळी आहे 3-3 पिल्लं देणारी. बघा, ही बी त्याच मापाची शेळी आहे, हिला सुद्धा 20-22 हजार रुपये लागतात. आपली दूधगंगा, हे बघा,
अरे.
ही दूधगंगा सुद्धा त्याच मापाची शेळी आहे, हिला सुद्धा 20,000 रुपयाच्या आसपास पैसे लागतात. दूधगंगा नाव म्हणजे दुधाची शेळी. तर अशा पद्धतीच्या शेळ्या आहेत. बघा, तर मध्ये हात पाय मारू नको. बघा, तर ह्या अशा पद्धतीच्या शेळ्या काठेवाडी घ्यायच्या असेल तर तुम्हाला एवढे पैसे लागू शकतात. हे तुम्हाला एका प्रॅक्टिकली सांगायचा प्रयत्न केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, नेटकॉप औषध कसं पाजायचं तेही तुम्हाला मी सांगितलं. बाकी तुम्ही झेंडूबामची वाफ देऊ शकता, दुसरा आयुर्वेदिक पर्याय जर सांगितला डायरेक्ट लगेच एकदम घरगुती, तर हे बी आयुर्वेदिकच आहे बरं का, हेच द्या शक्यतो. पण लगेच तुम्हाला मेडिकल थोडं लांब आहे, टाईम आहे थोडासा, तर निलगिरीचे जे पानं असतात त्याचा काढा करून तुम्ही शेळ्यांना पाजू शकता. जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो. काळं पाणी काळं होईस तोवर तापून घ्यायचं, नंतर थंड झाल्यावर काढा एक एक वाटी दोन टाइम काढा पाजायचा, जबरदस्त फरक पडतो शेळ्यांना. हे बघा, हे बघा. पण आता हे कसं याच्यामध्ये आडुळसा वगैरे वगैरे बरेचसे घटक आहेत, तर मी तेच पाजतो बघा. आणि ह्या शेळ्या बघा किती अडवण करते. आता ही अशी पाट घ्यायची म्हणली तर हिला सुद्धा 15-16 हजार रुपये लागून जात्या, कारण पाठी त्या मापाच्या आहे. मी आता त्या दिवशी एका व्हिडिओमध्ये बघितलं, हे 19,500 19,500 हजाराला पाठी विकल्या व्यापाऱ्यानं. तुझं बोट बघ बरं का, बोट पाय तो.
बोट नाही.
हा, तर या अशा पाठीला सुद्धा 16-17 हजार रुपये लागून जात्या, कारण क्वालिटी तशी आहे आणि ठेवावं लागते.
वंडी
आता ही आपली पहिलं पाठ आहे, हिला बॅच बिल्ला मारेले, 50 शेळ्यांचा बॅच असा त्याचा अर्थ होतो. तर सरकारी दवाखान्यात नोंद तुम्ही जर नसेल करेल तर करून घ्या. बाकी love you all, bye bye. रंधे भैय्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला 100 लाईक झाल्या पाहिजे.
कसं?
हम्म.